एका प्रतिष्ठित बँकेत मॅनेजर असलेल्या विनायकरावांचे आयुष्य म्हणजे शिस्त आणि समाधानाचा सुरेख संगम होता. बँकेतील जबाबदारीचे पद असूनही त्यांनी आपल्या संसाराची घडी अत्यंत नेटकेपणाने बसवली होती. पत्नी सुमतीबाई आणि तीन मुले असा त्यांचा सुखी संसार. विनायकरावांनी आपल्या दूरदृष्टीने मुलांच्या शिक्षणापासून ते भविष्यातील गुंतवणुकीपर्यंत सर्व गोष्टींचे चोख नियोजन केले होते. काळ पुढे सरकत होता. तिन्ही मुले मोठी झाली, त्यांची लग्ने झाली आणि नोकरी व्यवसायानिमित्त तिघेही वेगवेगळ्या शहरांत स्थायिक झाले. विनायकरावही आता बँकेतून निवृत्त झाले होते. त्यांनी मुलांवर एक संस्कार मात्र घट्ट रुजवला होता, तो म्हणजे कौटुंबिक एकोपा. विनायकरावांनी एक अलिखित नियमच घातला होता. जगाच्या पाठीवर कुठेही असा, पण वर्षातून एकदा दिवाळीला सर्वांनी मूळ घरी एकत्र यायचेच. दिवाळी आली की विनायकरावांचे ते मोठे घर चैतन्याने न्हावून निघायचे. मुले, सुना आणि नातवंडांच्या किलबिलाटात सुमतीबाई आणि विनायकराव स्वतःचे वय विसरून जायचे. अंगणातल्या पणत्यांच्या प्रकाशापेक्षाही मनातील आनंदाचा प्रकाश अधिक उजळ असायचा. आनंदाचे ते चार दिवस कसे भुर्रकन उडून जायचे हे कोणालाच कळायचे नाही. पण सुखाच्या या प्रवासाला अचानक नियतीची दृष्ट लागली. एका पहाटे सुमतीबाईंना तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि विनायकरावांच्या आयुष्याचा आधारवड कोसळला. सुमतीबाईंच्या जाण्याने विनायकराव पूर्णपणे सैरभैर झाले. बातमी कळताच तिन्ही मुले आणि सुना धावत घरी आल्या. अंत्यविधी आटोपले, पाहुणेरावळे गेले आणि घरात एक अनामिक शांतता पसरली. संध्याकाळी सर्वजण हॉलमध्ये बसले असताना धाकट्या मुलाने शांतता भंग केली. तो वडिलांचा हात हातात घेत म्हणाला, बाबा, आता आई गेली. तुम्ही एवढ्या मोठ्या घरात एकटे कसे राहणार? तुमची काळजी घ्यायला इथे कोणी नाही. तुम्ही आमच्यासोबत चला, माझ्या घरी राहा. धाकटी सूनही म्हणाली, हो बाबा, तिथे मुलंही असतील, तुमचं मन रमेल. विनायकरावांनी खिडकीबाहेर शून्यात बघत उत्तर दिले, मुलांनो, तुमच्या प्रेमाबद्दल मी कृतज्ञ आहे, पण या घराच्या प्रत्येक भिंतीत तुमच्या आईच्या आठवणी आहेत. तिचा सहवास लाभलेले क्षण इथे विखुरलेले आहेत. हे घर सोडून माझं मन दुसरीकडे कुठेच लागणार नाही. सगळे शांत झाले. थोड्या वेळाने विनायकरावांनी स्वतःला सावरले आणि म्हणाले, एक महत्वाची गोष्ट करायची आहे. माझ्या संपत्तीचे नियोजन मी आधीच केले आहे. माझा खर्च भागेल इतकी रक्कम ठेवून बाकी सर्व मी तुम्हा तिघांत समान वाटून दिली आहे. त्याची कागदपत्रे तुम्ही उद्या ताब्यात घ्या. ते क्षणभर थांबले आणि पुढे म्हणाले, तुमच्या आईच्या दोन वैयक्तिक वस्तू आहेत ज्यांची किंमत पैशात करता येणार नाही. एक म्हणजे तिचे सोन्याचा पट्टा असलेले नाजूक घड्याळ, ज्याची किंमत लाखाच्या घरात आहे, आणि दुसरी म्हणजे तिची चांदीची नक्षीकाम केलेली शृंगारपेटी, जी 1.25 लाखाची आहे.
आता वस्तू दोन आणि तुम्ही तीन. याची वाटणी कशी करू हे मला समजत नाहीये. हॉलमध्ये पुन्हा शांतता पसरली. प्रत्येकाच्या मनात हव्यास जागा झाला. धाकटी सून धीर करून म्हणाली, मामनजी, सासूबाई नेहमी म्हणायच्या की हे घड्याळ मला खूप आवडतं, म्हणून त्या म्हणायच्या की हे तूच वापर नंतर. धाकट्या मुलानेही तिला पाठिंबा दिला. हे ऐकून मधली सून मागे कशी राहील? ती तडक म्हणाली, सासूबाईंनी मला शब्द दिला होता की ही चांदीची शृंगारपेटी माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला त्या मलाच भेट देणार होत्या. मधल्या मुलानेही मान डोलावली. आता विनायकरावांची नजर थोरल्या सुनेकडे वळली. ती आतापर्यंत शांतपणे सर्व ऐकत होती. विनायकरावांना वाटले, आता ही कोणत्या वस्तूवर हक्क सांगणार? थोरल्या सुनेने आपल्या सासऱ्यांच्या डोळ्यांत पाहिले, जिथे एक प्रकारची हतबलता आणि दुःख होते. ती हसून म्हणाली, मामनजी, तुम्ही फक्त दोनच वस्तूंबद्दल बोलताय, पण तिसरी एक गोष्ट अशी आहे जी या दोन गोष्टींपेक्षा कितीतरी पटीने अनमोल आहे. मला ती हवी आहे. बाकीच्या दोन सुनांच्या पोटात गोळा आला. त्यांना वाटले की आपल्याला माहीत नसलेले अजून काहीतरी महागडे दागिने आईंकडे होते की काय. थोरली सून पुढे सांगू लागली, सर्वात अनमोल तर तुम्ही स्वतः आहात मामनजी. सासूबाई मला म्हणायच्या की माझ्यानंतर माझ्या पतीची सावली बनून त्यांना जप. सासूबाईंनी तुमच्या सेवेची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. माझे स्वतःचे वडील मी लहान असतानाच गमावले, त्यामुळे वडिलांची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालं नाही. देवाने आज तुमच्या रूपाने मला ती संधी दिली आहे. मला सोनं नाणं नको, मला तुम्ही हवे आहात. तुम्ही आमच्यासोबत राहायला यायचं. तिचे हे शब्द ऐकताच थोरल्या मुलाचे डोळे पाणावले. त्याने अभिमानाने आपल्या पत्नीकडे पाहिले. विनायकरावांच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. ज्या नात्यांना ते संपत्तीच्या तराजूत तोलले जाण्याची भीती वाटत होती, तिथेच त्यांना माणुसकीचा हिरा सापडला होता. विनायकरावांनी आपल्या थोरल्या मुलाला आणि सुनेला घट्ट मिठी मारली. त्यांना आता जाणवले की सुमतीबाई खऱ्या अर्थाने गेल्या नव्हत्या, तर त्या थोरल्या सुनेच्या विचारांतून आजही त्याच घरात नांदत होत्या. जगात सोन्या चांदीच्या वस्तूंची किंमत ठरू शकते, पण प्रेम, सेवा आणि माणुसकी या गोष्टी अनमोल आहेत. थोरल्या सुनेने वस्तूऐवजी माणूस निवडला, हेच खऱ्या सुसंस्कृतपणाचे लक्षण आहे.